आज आपण चमचमीत अशी सोयाबीनची सुकी भाजी अगदी पटकन आणि प्रोटीन भरलेली अशी बनवणार आहोत. तर वेळ न घालवता आपण आज रेसिपी करायला घेऊया. तर इथे मी सोयाबीन घेतलेले आहेत, ते चांगले असे एखाद मिनटं शिजवून घेतलेत. पहा छान फुलले. ते शिजवताना थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे चव खूप छान लागते ह्या सोयाबीनच्या भाजीला, कारण आतमध्ये जेव्हा मीठ जिरतं तेव्हा त्या भाजीची चव जास्त वाढते. इथे शिजून घेतलेले सोयाबीन आता आपण चांगलं पाणी निथळून घ्यायचं आहे. पाणी निथळलं की ही भाजी साईडला ठेवून देणार आहोत. ही सोयाबीनची भाजी अगदी नॉनव्हेजला सुद्धा बाजूला ठेवून इतकी छान लागते आणि मुलांना टिफिनला तर अप्रतिमच न्यायला. तर इथे मी जे पाणी काढण्यासाठी एक वाटी घेतलेली आहे, अगदी हलवारपणेच पण मस्त असं पाणी काढून घेतलं आहे. एकदम सुकं करायची गरज नाही आहे, पण पाणी इथे मी काढून घेतलेलं आहे सर्व आणि छान असे सुट्टे सुट्टे झालेले आहेत पहा. तर आता
ठेवलेली आहे कढई. कढई गरम करून घ्यायची आहे आणि तेल टाकून घ्यायचं आहे एकाच चमचा, जास्त तेल टाकायची गरज नाहीये. तर इथे तेल गरम करून घेणार आहोत आपण मस्त असं. आज आपण ही भाजी बनवणार आहोत सोयाबीनची, अगदी सिक्रेट मसाला टाकून अगदी चव मस्त आणि चमचमीत लागणार आहे आणि मुलांना सुद्धा खूप आवडेल नक्कीच. तर पाहूया, इथे तेल झालेलं आहे गरम, यामध्ये टाकूया आपण अगदी थोडीशी राई. राई टाकून झाल्यानंतर अगदी थोडंसं हिंग आणि आता आपण ह्यामध्ये टाकूया एक मोठं चिरलेला कांदा. कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि इथे कांदा टाकून झाल्यानंतर थोडंसं सॉफ्ट झाल्यानंतर ह्यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो. एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे मी बारीक चिरून, तो सुद्धा छान असं परतून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ आत्ताच टाकून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर सॉफ्ट होतील. कांदा आणि टोमॅटो नॉर्मली झालेले आहेत सॉफ्ट. ह्यामध्ये आता आपण मसाले सुके टाकून घेऊया. तर ह्यामध्ये मी टाकलेला आहे अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून मसाला. तुम्हाला तिखट किती हवंय त्याप्रमाणे तुम्ही टाकायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण आला लसणाची ठेचून घेतलेले हे आहे आला लसूण, ते सुद्धा टाकून घेणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण आता एक सिक्रेट मसाला टाकणार आहोत, ज्याच्याने चव मुलांना अप्रतिम आवडतेच आणि आवडेल. तर ह्यामध्ये आपण टाकतोय आता मॅगी मसाला.
मॅगी मसाला जो आपल्या 5 रुपये म्हणजे जे छोटा पाऊच येतो मॅगीचा, तितक्या प्रकारचा मसाला जो असतो त्यात टाकतो तो मॅगी मसाला आपण ह्यामध्ये टाकणार आहोत एका टीस्पूनमध्ये. ह्याच्याने चव अप्रतिम आणि मुलांना नक्कीच आवडेल, कारण ह्याला फ्लेवर जो येणार आहे तो मॅगीचा येणार आहे, त्यामुळे मुलं आवडीने खातील आणि आपल्याला मुलांना सुद्धा प्रोटीन देता येईल, कारण हाय प्रोटीनवाला जो सोयाबीन असतो तोच आपल्याला मुलांना देताना विचार करावा लागतो की खातील की नाही, पण ह्या प्रकारे तुम्ही जर ही भाजी केली तर तुम्ही मुलं आवडीने खातील नक्कीच. तर आता इथे हे छान असं शिजतंय, त्याच्यामध्ये आपण थोडंसं सगळं आपलं टोमॅटो आणि कांदा सॉफ्ट होण्यासाठी आपण टाकून घेऊया अगदीच 1-2 चमचे पाणी, जास्त टाकायचं नाहीये, फक्त टोमॅटो आणि कांदा सॉफ्ट होण्यासाठीच टाकणार आहोत. यावरती आपण 2-3 मिनिटांसाठी देऊया झाकण. आपण ह्याचं आता झाकण काढून घेऊया. 2 मिनिटं झाली आहेत. पहा मस्त असं कांद्याने आणि टोमॅटोने तेल सोडलेलं आहे, छान सॉफ्ट झालेला आहे कांदा आणि टोमॅटो. आता आपण इथे जे सोयाबीन घेतलेले आहे शिजवून ते टाकणार आहोत. सोयाबीन मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे हाय प्रोटीनची भाजी तयार होते आपली सोयाबीनची आणि चवीला सुद्धा अप्रतिम सुंदर आणि मुलं आवडीने खातील ह्याची 100% गॅरंटी. पण आता ही भाजी आपली झाली आहे जवळजवळ, पण अजून ह्याला थोडंसं 1-2 मिनिटं झाकण ठेवणार आहोत. तर आता आपल्या इथे 2-3 मिनिटं झालेले आहेत. मस्त असं वाफवून निघालेले पहा, सुंदर दिसत आहे एकदम भाजी सोयाबीनची. मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यावरती आता बारीक चिरलेली भरपूर सारी अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची आहे. गॅस बंद करायची. अशा प्रकारे तयार झालेली आहे आपली सोयाबीनची सुकी भाजी.
तर कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया.